नमस्कार. जानकी आणि ऋषिकेशला सयाजीराव विखे पाटील यांच्यावरती संशय आलेला असतो. तेव्हा रात्रीच्या वेळी सयाजीराव विखे पाटील यांना जेलमध्ये भेटायला जाणाऱ्या ऐश्वर्याचा ऋषिकेश आणि जानकी पाठलाग करतात. ऐश्वर्या आणि सयाजीराव विखे पाटील भेटलेले असतात. सयाजीराव विखे पाटील ऐश्वर्याच्या डोक्यावरून हात फिरवत तिला जवळ घेतात. तेवढ्यात जानकी मोठ्याने बोलते, वा ऐश्वर्या वा, अजून काय खेळ चालले तुझे? ऐश्वर्या, हे सर्व करताना तुला काहीच कसं वाटत नाही? मला खरं तर तुझी लाज वाटते, लाज ऐश्वर्या. अगं जरा तरी विचार कर ना गं बाई तुझ्या वागण्याचा. मला खरंच कळत नाही तू असं का वागतेस ती. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. या विषयावर काहीही न बोलण्यासारखंच आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सयाजीराव विखे पाटील बोलतात, जानकी, जानकी अगं तू माझ्यावरती विश्वास ठेव. खरं सांगायचं तर मुलीला या रूपात बघितलं आणि खूपच भरून आलं. खरं सांगायचं तर एवढ्या लवकर माझ्या मुलीचं आयुष्य असं उद्ध्वस्त होईल असं माझ्या मनात सुद्धा आलं नाही. त्यावेळेला जानकी बोलते, सयाजीराव विखे पाटील, कितीही नाटकं करा, काहीही करा, तरीसुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही आणि ही ऐश्वर्या मिळालेले आहात. तुम्ही दोघं मिळून जो काही प्लॅन रचलायत ना तो थांबवा, कारण तुम्हाला आता तुमच्या आयुष्याची भीक मागावी लागणार आहे. आजपर्यंत मी तुमची शिक्षा माफ होईल असं काहीतरी केलं होतं, पण आता नाही. आता तर मला असं वाटतं की तुम्ही जेलमध्येच सडावं. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी प्लीज, जानकी जरा विचार करून बोल, तू कसं वागतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच जानकी बोलते, मी जे काही वागतेय ना ते अगदी योग्य वागतीय आणि मला खरं तर आता या विषयावर वाद नाही घालायचा. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा. ऋषिकेश काहीही करा पण हा माणूस जेलमधून सुटता कामा नये. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माया खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, ह्या जानकीची एवढी हिंमत, आता तर तिला मी सोडणारच नाही, तिला तिची लायकी दाखवणारच. तिची हिंमतच कशी होते माझ्या बापाजवळ असं बोलायची. आता तर मी तिला सोडणारच नाही. आधी तिच्यामुळे माझा बाप एवढे दिवस जेलमध्ये आहे आणि आता तर तिला या गोष्टीची शिक्षा मिळणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही.
तेवढ्या तिथे लता आलेली असते आणि लता बोलते, माया अगं काय झालं? अगं तुझ्या अंगाची एवढी लाही लाही का होते? तू चिडलेस का माया? जरा शांत हो, तुला पाणी देते मी. तेव्हा लता लगेच मायाला पाणी आणून देते. तेव्हा माया शांत होते, स्वतःला शांत करते आणि लताला म्हणते, काकू त्याची काहीच गरज नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. खरं सांगू का काकू, मलाच कळत नाही मी असं का वागत होते, पण प्लीज प्लीज काकू तुम्ही उगाच वेगळा अर्थ काढू नका. तेव्हा लगेच लता बोलते, खरं सांगू का, मला तुला असं बघितलं की खूप भीती वाटते, असं वाटतं की तू खरंच बदललीस. माया, तुझं कोणतं खरं रूप आणि कोणतं खोटं रूप तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच माया बोलते, काकू प्लीज असा असा विश्वास दाखवा माझ्यावरती की मला बरं वाटेल. तेव्हा लता मायाच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते, माया माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, असं का करतेस तू? तेव्हा लगेच माया बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच लता बोलते, माया तू मला बोलली होतीस ना तू माझ्या जानकीची आणि माझी भेट घडवून आणशील. तेव्हा लगेच माया बोलते, हो काकू मी नक्कीच घडवून आणेन, पण बाहेर गुंड आहेत आणि त्या गुंडांच्यापासून बचावासाठी मी तुम्हाला इथे ठेवलंय, प्लीज काकू स्वतःला सावरा. तेव्हा मात्र लता म्हणते, माया माझा तुझ्यावरती विश्वास आहे, आणि ती रूममध्ये निघून जाते. रूममध्ये निघून गेल्यानंतर माया मोठ्याने ओरडते, काकू मी जरा बाहेर जाऊन येते. त्यावेळेला लता बोलते, अगं कुणीकडे चाललीस? तेव्हा लगेच माया बोलते, काही नाही अहो, जरा मी सामान घेऊन येते, घरचं सामान संपलंय. तेव्हा लगेच लता बोलते, ठीक आहे. आणि जेव्हा माया निघून जाते तेव्हा लता मायाच्या खोलीची झडती घेत असते आणि ती जेव्हा झडती घेत असते त्यावेळेला मात्र लताच्या हातामध्ये असं काही सापडतं जे बघून लताला चांगलाच धक्का बसतो. लता म्हणते, हे तर सयाजीराव विखे पाटील आहेत आणि त्यांच्या शेजारी माया आहे आणि ही मधी कोण? आणि तेवढ्याच लता स्वतःशीच बोलते, म्हणजे माया सयाजीराव विखे पाटीलांची मुलगी आहे, म्हणजे माया आपल्या बापाचा सूड घेतीये, ती मुद्दामून जानकी आणि ऋषिकेशला वेगळं करण्याचा प्रयत्न करते. आता काय करू मी, कसं करू, कसं कुणाला काय समजवू तेच मला कळत नाही. पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र सयाजीराव विखे पाटील खूपच इकडे चिडलेले असतात. ते ऐश्वर्याला म्हणत असतात, ऐश्वर्या तू सुद्धा घरी जा, तुला सुद्धा आता काही करायची गरज नाही. ऐश्वर्या तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात मला आणखीन संकट नको. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, पण डॅड मी काय केलंय? मी तर तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करतेय. डॅड तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच तुम्हाला सोडवेन. आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. ऐश्वर्या निघून गेल्यानंतर तिथे सयाजीराव विखे पाटीलांना भेटायला येते ती म्हणजे माया. मायाला बघून सयाजीराव खुश होतात आणि म्हणतात, माझं बाळ ते मला भेटायला आलं. त्यावेळेला माया येऊन सयाजीराव विखे पाटीलांना मिठी मारते आणि खूपच रडत असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सयाजीराव विखे पाटील बोलतात, काय झालंय काय तुला? अगं रडतेच का तू? त्यावेळेला लगेच माया बोलते, एवढे सगळे प्रयत्न करतेय बाबा, पण तुम्हाला सोडवू शकत नाही. त्यावेळेला लगेच सयाजीराव विखे पाटील बोलतात, माया नको काळजी करूस, ऐश्वर्या मला नक्की सोडवेल आणि तसाही माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू मला यातून बाहेर काढशीलच. तेव्हा लगेच माया बोलते, बाबा बाबा तुम्ही काळजीच करू नका, मी तुम्हाला यातून बाहेर काढणार म्हणजे काढणारच. तेव्हा मात्र सयाजीराव विखे पाटील बोलतात, माझा पूर्ण विश्वास आहे, तू मला यातून बाहेर काढणार, या बाबतीत मला काहीच बोलायचं नाही, पण एकच गोष्ट सांगेन, स्वतःला सावर, नको तिथे उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा मात्र मायाला खूपच बरं वाटत असतं. माया स्वतःशीच म्हणत असते, काहीही झालं तरीसुद्धा बाबा मी तुम्हाला सोडवल्याशिवाय गप्प राहणार नाही. आणि तेवढ्यात तिथे जानकी आणि ऋषिकेश आलेले असतात आणि त्यांनी सयाजीराव आणि मायाला एकत्र बघितलेलं असतं. त्यावेळेला जानकी ऋषिकेशचा हात बाहेरच धरते आणि म्हणते, थांबा, अहो या मुलीला तर मी ओळखते, पण सयाजीराव विखे पाटील आणि या मुलीचा संबंध काय? ती त्यांना एवढ्या मिठ्या का मारते? त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, त्यांची मुलगी असेल तर? तेव्हा जानकी बोलते, पण त्यांची मुलगी तर ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, या माणसाचं काही सांगू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता मायाचा भूतकाळ जानकी ऋषिकेश खणून काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.